नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यावर अविश्वासाची टांगती तलवार, सव्वीस तारखेला ठरणार भवितव्य. दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यावर सहा सप्टेंबर रोजी सर्व राजकीय पक्षांनी मिळून अविश्वास ठराव दाखल केला होता. यावर बुधवारी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासमोर बैठक पार पडली. यावेळी चौदा विरुद्ध एक अशी प्रक्रिया पार पडली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सह्या केलेल्या चौदा नगरसेवकांची मते जाणून घेऊन अविश्वास ठराव आणण्याच्या संदर्भात माहिती घेऊन त्यांनी सव्वीस तारखेला दुसरी बैठक बोलावली आहे. या बैठकीत नगरसेवकांनी केलेले आरोप तसेच त्या संदर्भात ठोस कागदपत्रे जमा करण्यास जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितलं आहे. यामुळे माण तालुक्यातील राजकीय वातावरण ऐन विधानसभेच्या मुहूर्तावर चांगलंच तापलं आहे. या प्रकरणात स्थानिक पातळीवरील सर्व पक्ष व राजकीय नेते एकवटल्यानं सागर पोळ यांच्यावरती अविश्वासाची टांगती तलवार आहे.